नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपण बुरदुलला मथुरच्या फार्म हाऊसवर गेलो होतो आणि सर्जा आणि मथुरचे अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला दिली होती. त्याच्यानंतर मित्रांनो, खूप कमेंट आल्या होत्या की अर्जुन, बाजी आणि कॉकटेल हे नंदी कुठे असतात. तर मित्रांनो, अर्जुन हा पुण्यामध्येच आहे आणि तीन फेऱ्याच्या मैदानात आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर मित्रांनो, मला वाटतं बाजीसुद्धा पुण्यातच आहे, बाजीसुद्धा पुण्यातच आहे. आणि कॉकटेल हा मित्रांनो चाळीसगावमध्ये असतो. चाळीसगावमध्ये मित्रांनो कॉकटेल असतो. त्यांचं नियोजन मित्रांनो अजून काहीच नाही. नियोजन असेल तर अपडेटमार्फत नक्की सांगेल, परंतु मी काल विचारलं होतं. त्याच्यानंतर मथुर आणि सर्जाबद्दल संपूर्ण व्हिडिओ, 6 मिनिटाची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकले, जाऊन तुम्ही बघू शकता. परंतु कॉकटेल, अर्जुन आणि बाजी यांच्याबद्दल मित्रांनो काहीच नियोजन नाही आहे. परंतु हे नंदी कुठे असतात हे व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.